रत्नागिरीतील सड्यामिऱ्या आणि जाकिमिऱ्या या गावातील भाग राज्य शासनाने औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केलं आणि महायुतीतील आजी माजी आमदारांमध्ये यावर वाद पेटला. आधी वाद काय ते सांगतो. भाजपचे आमदार बाळ माने यांच्या मिऱ्या गावची निवड औद्योगिक क्षेत्र म्हणून केली गेली. हे केलं राज्य शासनाच्या उद्योगमंत्र्यांनी म्हणजेच शिवसेना आमदार उदय सामंत यांनी. आता मागील 3 टर्म पासून म्हणजेच 2004, 2019 आणि 2014 या निवडणुकीत उदय सामंत हे बाळ माने यांचा पराभव करतायत. दोन्ही जण एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या वादाला आता सुरुवात झाली आहे. त्यांच्या गावाला औद्योगिक क्षेत्र म्हणून मान्यता देऊन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी माजी भाजप आमदार बाळ माने यांना जाणून बुजून डिवचलं असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. शासनाच्या मिऱ्या गावातील औद्योगिक क्षेत्राला खाजगी जमीन देण्यास येथील स्थानिकांचा विरोध असतानाही हा भाग औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केल्याने भाजपचे माजी आमदार बाळ माने यांचा रोष महायुतीला सहन करावा लागणार आहे. सत्ताधारी भाजपचे माजी आमदार असतानाही माने यांनी सरकारच्या या मुद्द्यावर निषेध व्यक्त केला आहे. राज्य शासनाने औद्योगिक क्षेत्र जाहीर केल्याने स्थानिकांकडूनही याचा विरोध करण्यात आलाय. याविषयी दोन्ही ग्रामपंचायती या निर्णयाविरोधात तसा ठरावही करणार असल्याचं समजतंय. दरम्यान सरकार आपलं असलं तरी आपण लोकांच्या सोबत असल्याचं बाळ माने यांनी म्हटलंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतलेल्या या निर्णयाचा फटका महायुतीलाच बसण्याची शक्यता भाजपचे नेते व्यक्त करीत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत माजी भाजप आमदार बाळ माने हे महाविकास आघाडीकडून किंवा अपक्ष लढणार की काय असा प्रश्न सध्या पडतोय. या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमधील वाद पुन्हा चव्हाट्यावर येण्यास आता सुरुवात झाली आहे. याचबरोबर भाजपचे रत्नागिरीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी रत्नागिरीच्या पारंपरिक मतदारसंघावर दावा केलाय. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा वाद उभे राहिल्याने महायुती याला कशी तोंड देणार आहे की या दोन पक्षातील वाद आता आणखी विकोपाला जाणार आहे हा प्रश्न निर्माण होतोय. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.